प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायली ठार वेडी झाली आहे अर्जुनच्या प्रेमामुळे. काल आपण बघितलं ती आहो म्हणून आवाज देते अर्जुनला आणि आता धावतच येते जवळ त्याच्या, म्हणजे थोड्या जवळ येते. अर्जुन म्हणतो काय झालं? सायली म्हणते काही नाही काही नाही, नीट जा हं. सायली म्हणते काही नाही, बाय. अर्जुन म्हणतो हो हो बाय. आता अर्जुन विचार करतो ह्या अशा का वागताय, यांना घरच्यांसमोर बहुतेक प्रेमाचं नाटक करायचं असेल का? चांगलं आहे, छान छान असं म्हणून अर्जुन सायलीला म्हणतो तुम्ही पण तुमची काळजी घ्या हं, येतो मी. आता सायली त्याला जाईपर्यंत टाटा करतीये. <laughs> सायली ठार वेडी झाली आहे बिचारी. अर्जुन अगदी गाडीमध्ये बसेपर्यंत सायली तिथेच उभी असते आणि अर्जुनला टाटा करत असते. असो, पहिलं पहिलं प्रेम आहे त्यामुळे हे सगळं होणारच. साक्षीसाठी खूप मोठा धक्का आहे. साक्षी नागराजला म्हणते काय रविराज माझी केस नाही लढणार आता? अरे पण मी काय केलंय? नागराज म्हणतो तुझ्या बापाने केलंय ना, पण इतकी वर्ष गुन्हे करत होता ना तो, कोणाला कधी काही कळलं का? तो पकडला गेलाय ना, हाच मोठा गुन्हा केलाय त्याने, तो हे सगळं तुझ्यावर शेकतंय. हा साक्षी. साक्षी म्हणते अण्णाची अटक ना खूप महागात पडतीये, हुकुमाचा ना एक एक पत्ता निसटत निघत चाललाय. वाईट बातम्या वाईट बातम्या, फक्त वाईटच बातम्या कानावर पडतायत. आता हा नागराज म्हणतो इतकं पॅनिक होऊ नको साक्षी. मग साक्षी म्हणते काय करू, त्या अर्जुनच्या विरोधात उभं राहून त्या आश्रमाच्या केसमधला बाहेर काढेल मला असा एकही वकील आहे का? ॲडव्होकेट रविराज किल्लेदारच होता, तो सुद्धा आता माझी केस लढणार नाही तर कोण लढेल माझी केस? आता तेवढं चैतन्य येतो तिथे आणि म्हणतो मी आहे ना साक्षी, मी लढेल तुझी केस. कोणाला तुझ्याबद्दल काहीही वाटू देत साक्षी, कोणी तुझ्यावर किती अविश्वास दाखवू दे, विलास मर्डर केसमध्ये तू निर्दोष आहे हे आपल्या दोघांना माहिती आहे आणि मी ते कोर्टात सिद्ध करेल. रविराज किल्लेदारांच्या ऐवजी मी तुझी केस लढणार आहे आता. साक्षी चैतन्याला म्हणते thank you so much Chaitanya, thank you so much, तू नसतंस तर काय झालं असतं माझं. रविराज मनातल्या मनात म्हणत असतो अजून काय तीर मारणार आहेस तू साक्षी, तुझी जन्मठेप आता पक्की आहे, तू सुद्धा जेलात जाणार तुझ्या बापानंतर. आता सायली इकडे आरशात बघून हसत असते आणि स्वतःच्याच मनाशी अहो अहो असं म्हणत असते. आता तिला अर्जुनची सारखी आठवण येतेय, ती अहो म्हणून मनाशीच असतीये. प्रेक्षकांनो, कदाचित तुम्हाला हा सीन बोर वाटेल पण ह्या सीनने आज मज्जा आणली आहे. सायली तो फोन हातात घेते आणि आहो म्हणून हसते. आता ती विचार करते आता जर का यांनी मला फोन केला तर फोनमध्ये आहो कॉलिंग दिसेल ना. आता इकडे अर्जुन बिचारा मीटिंगमध्ये असतो. सायलीला वाटत असतं की अर्जुनने तिला फोन करावा. सायली विचार करत असते हे मला आता कसे फोन करतील, काय करू काय करू मी. आता सायली अर्जुनला आधी मेसेजेस करते कॉल करा म्हणून. आता अर्जुन मीटिंगमध्ये असल्यामुळे तो काही मेसेजेस बघत नसतो, पण तिने जवळपास 5-6 मेसेजेस केलेत की मला कॉल करा. आता ही विचार करत असते कॉल करा कॉल करा मला कॉल करा, आणि तो फोन हातात घेऊन नाचत असते आणि मग स्वतःच विचार करत असते हे मला फोन का करत नाहीये, अरे हां यांनी मला फोन नाही केला, मी जर त्यांना फोन केला तरी कॉलिंग आहो दिसणारच आहे ना. आता ही फोन लावते अर्जुनला, त्याच्यावर कॉलिंग आहो दिसते आणि ही उड्या मारत असते ते कॉलिंग आहो बघून. अर्जुन मीटिंगमध्ये असतो आणि अचानक त्याचं लक्ष फोनकडे जातो आणि तो विचार करतो, अरे बापरे, मिसेस सायलींचे एवढे मिस कॉल, काही प्रॉब्लेम झाला असेल का? तो त्याच्या क्लायंटला म्हणतो, एक्सक्यूज मी हं, जरा अर्जंट आहे, मी आत्ता आलो फोन करून. आणि तो फोन <laughs> करतोय सायलीला. सायली तो आहो कॉलिंगच बघत बसते किती वेळ, अख्खी रिंग पूर्ण होते, ही नुसती नाचत असते, अगं बाई आहो कॉलिंग आहो कॉलिंग करून उड्या मारतीये आणि त्या फोनकडेच बघत बसतीये नुसतं. अर्जुन विचार करतो, अरे बापरे, काहीतरी सिरियस प्रॉब्लेम झाला असणार आहे, ह्या कॉल का घेत नाहीये? मिसेस सायली कॉल घ्या, कॉल घ्या. पण ही इकडे आहो कॉलिंगच बघत बसतीये, म्हणजे ते नाव बघायला तिला खूप मज्जा वाटतीये. रिंग पूर्ण होते आणि फोन कट होतो. आता सायली बेचैन होते, फोन का कट झाला? अर्जुन पुन्हा फोन लावतो तिला. आता ही पुन्हा उड्या मारायला लागते, आहोचा फोन, आहोचा फोन, आहो हॅलो. अर्जुन काय झालं मिसेस सायली, काही प्रॉब्लेम झालाय का? डॅड ठीक आहेत ना? पूर्णाजी कुठे आहे? अश्विनला बोलवून घ्या ताबडतोब तुम्ही, काही झालं तर नाही ना कोणाला? सायली म्हणते, अहो कोणाला काही झालेलं नाहीये. अर्जुन म्हणतो, अरे मग तुम्ही मला कॉल करा कॉल करा का मेसेजेस पाठवत होत्या, इतकी मिस कॉल का होते तुमचे? आता सायली म्हणते, ते विजेचं बिल भरायची तारीख जवळ आली ना, ते सांगायला फोन केला होता मी. अर्जुन म्हणतो, काय मिसेस सायली, मी कामात असताना माझ्या कामाच्या वेळेला तुम्ही लाईट बिल भरण्यासाठी फोन मला करताय? सायली म्हणते, ते पुढच्या आठवड्यात ना शेवटची तारीख आहे, तुम्ही विसराल ना म्हणून आठवण करून द्यायला मी तुम्हाला फोन केला. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तुम्ही मला ना अशी आठवण करून दिली आहे की मी लाईफमध्ये कधीच लाईट बिल भरायचं विसरणार नाही आहे, मी फोन ठेवतोय आता, मला मीटिंग आहे. सायली म्हणते, अहो. अर्जुन म्हणतो, आता काय झालं? सायली म्हणते, अहो विसरू नका हां लाईट बिल भरायला, आणि लाईट बिल भरल्यानंतर मला फोन करून नक्कीच सांगा. <laughs> अर्जुन वैतागलाय, तो म्हणतो, मिसेस सायली. आता फोन ठेवून देतो तो आणि विचार करतो, ह्या अशा का वागताय वियर्ड, जाऊ देत, आता मला विचार करायला सुद्धा वेळ नाही आहे. तो बिचारा मीटिंगमध्ये असतो, त्यामुळे तो त्याची मीटिंग कंटिन्यू करतोय. आता सायलीला कसलं तरी पार्सल आलंय घरी आणि तिने ते रिसीव्ह केलं. सायली आहो आहो करून नुसती नाचतीये दिवसभर प्रेक्षकांनो. <laughs> असो, आता पुन्हा एकदा या अण्णाचा आणि साक्षीचा सीन दाखवलाय. अण्णा साक्षीला म्हणतो, मला भेटायला येतेस तेव्हा थोबडावर 12 का वाजलेले असतात का तुझ्या? साक्षी म्हणते, मग काय करू अण्णा, सांगा ना तुम्ही काय करू? छान हसत खेळत येऊन विचारू का तुम्हाला, अण्णा तुम्ही कसे आहात? अहो अण्णा, आनंद घडेल अशी एकही गोष्ट नाही आहे आपल्या आयुष्यात सध्या, अजून एक बॅड न्यूज आली आहे. अण्णा म्हणतो, बोला आता बोला. त्या किल्लेदारनी अंग काढून घेतलंय आपल्या केसमधनं, आणि त्याहूनही मोठी वाईट बातमी अशी आहे की एका माणसाने मोठ्या मनाने आपली केस लढायची तयारी दाखवली आहे. कोण असेल तो वकील? अण्णा म्हणतो, कोण असणार आहे ते किल्ल्यावर चालणारं माकड गडकरी, दुसरं कोण असणार आहे? साक्षी म्हणते, अण्णा त्याचंच मला टेन्शन आलंय, त्या अर्जुन समोर तो कसा काय निभाव ठेवणार आहे? आणि त्या चैतन्याचं जर मित्रप्रेम उभारून आलं तर काय करणार आहे मी? अण्णा मला दिसतंय तुमच्यानंतर ना मीच जेलमध्ये नंबर लावणार आहे. अण्णा मला काही सुचत नाहीये, तुम्ही काहीतरी सुचवा ना. अण्णा म्हणतो, हे बरं आहे तुझं, तू केलेल्या किडनॅपिंगमुळे मी जेलात सडतोय आणि तूच मला म्हणते की मला वाचवा म्हणून. साक्षी म्हणते, अण्णा मला सुचत नाहीये काही, तुम्ही तरी असं बोलू नका ना. अण्णा म्हणतो, असं हारल्यासारखं नाही करायचं, तुझा बाप फक्त जेलात गेलाय, खापला नाहीये. कुठल्या पण आरोपाला पुरून उरल मी, इथून बाहेर पडल, मग मी आहे तो अर्जुन सुभेदार आहे, तो तुला हात लावू शकणार नाही, पण मला जी शिक्षा मिळाली ना ती त्याच्यामुळं, त्यामुळे त्याचे भोग त्याला भोगावंच लागणार आहे. हे बरं आहे प्रेक्षकांनो यांचं, चोर ते चोर आणि वर शिरजोर. सायली तिच्या मनाशीच काहीतरी विचार करत असते. अर्जुन तिचा चेहरा बघतो पडलेला आणि म्हणतो, काय झालं मिसेस सायली, तुम्ही मला मगापासून खूपच रेसलेस दिसताय, काही प्रॉब्लेम आहे का? नाही म्हणजे सकाळपासूनच तुम्ही मला जरा ऑडच वाटताय. सायली म्हणते, नाही नाही काहीच प्रॉब्लेम नाही झालाय, मला ते तुम्हाला सांगायचं होतं की मी ते ह्यापुढे. अर्जुन म्हणतो, हां हां काय काय? सायली म्हणते, नाही म्हणजे मी ठरवलंय असं की ते ह्यापुढे मी आता अहो अशी हाक मारणार आहे तुम्हाला, सरबीर काही म्हणणार नाही आहे. अर्जुन म्हणतो, काय, का बरं, कोणी बघितलं का तुम्हाला? नाही म्हणजे काही झालं असेल असं वाटलंच होतं मला, काय प्रॉब्लेम झाला, कोणाला डाऊट आला का? तुम्ही चुकून कोणासमोर अर्जुन सर म्हटलात का? पूर्णाजी, डॅड, अस्मिता, कोणाला डाऊट आलाय? सायली म्हणते, नाही नाही तुम्ही शांत व्हा, कोणीही मला तुम्हाला सर वगैरे म्हणताना ऐकलेलं नाही आहे. अर्जुन म्हणतो, नाही मग तुम्ही असं का म्हणताय की तुम्ही आजपासून मला अहो अशी हाक मारणार आहे? नॉर्मली तुम्ही अहो अशीच हाक मारता ना सगळ्यांसमोर. सायली म्हणते, आहा त्या अहोमध्ये आणि या अहोमध्ये खूप फरक आहे. अर्जुन म्हणतो, काय फरक आहे? अरे मिनिंग तर एकच आहे ना. सायली म्हणते, ते तसं काही नाही, मी सहजच म्हणाले. हां आलेच. अर्जुनला कळे ना <laughs> काय गडबड आहे. सायली आता खाली निघून जाते. मग अर्जुन विचार करतो, अहो तुम्ही जेव्हा मला अहो म्हणता ना ते मला फार आवडतं, मला तुम्ही खूप आवडता. जेव्हा जेव्हा तुम्हाला सांगायला जातो तेव्हा काही ना काही गडबड होते. I love you Mrs Sayali. त्या उशीलाच तो प्रपोज करतोय बिचारा. असो, पण आता इकडे प्रियाने मात्र नागराजचा चांगलाच बंदोबस्त केलाय. हा प्रिया प्रतिमात्याच्या फोटोसमोर उभी असते रविराजांची वाट बघत आणि मग रविराज येणार याचा अंदाज घेते आणि रडायला लागते. रविराज म्हणतात, तन्वी बेटा काय झालं, का रडतीयस तू, आईची आठवण येते का? ही लगेच हो बाबा अशी रडतीये नाटकं करून. रविराज म्हणतात, सहजच ना बाळा. आता ही काहीच बोलत नाही. मग रविराजांना टेन्शन येतं, ते म्हणतात, काय झालं बाळा, सांग ना मला काय झालंय. आता ही लगेच म्हणते, जाऊ द्या ना बाबा, माझ्यामुळे मला आपल्या घरामध्ये वाद नकोय. रविराज म्हणतात, तन्वी काय झालंय, असं अर्धवट नको बोलू, काय झालंय ते सांग. प्रिया म्हणते, बाबा इतकी वर्ष मी आपल्या घरापासून लांब होते, मी आता परत आली आहे, हे नागराज काकांना आवडलं नाहीये का? म्हणजे मी येऊ नये असं वाटत होतं का त्यांना? आता हे रविराज म्हणतात, का असं का बोलतीयस तू? तेव्हा प्रिया म्हणते, बाबा म्हणजे तुम्ही असता ना तेव्हा नागराज काका माझ्याशी खूप छान वागतात, पण तुम्ही जेव्हा नसता ना तेव्हा ते खूप माझ्यावर चिडचिड करतात, मला टोमणे सुद्धा मारतात. आज तर बघा ना भडकलेच माझ्यावर, मी काही केलं नव्हतं, मी फक्त रिमोट साधा बाजूला ठेवलं उचलून तर म्हणाले इथल्या कुठल्या गोष्टीला हात लावायचा नाही. रविराज म्हणतात, काय हे आधी का नाही सांगितलंस तू मला? माझ्या मुलीशी असं वागायची हिंमत कशी करू शकतो तो? थांब आत्ता जाऊन जाब विचारतो मी त्याला. लगेच ही म्हणते, नको नको बाबा, तुम्ही नागराज काकाला नका ना बोलू काही, मी करेल सगळं सहन. रविराज म्हणतात, नाही नाही बाळा मला जाऊ दे. लगेच ही म्हणते, बाबा तुम्हाला शपथ आहे माझी, तुम्ही नागराज काकाला काहीच बोलू नका, माझ्यामुळे आपल्या घरात कडवटपणा नकोय मला बाबा, प्लीज. रविराज लगेच म्हणतात, किती समजूतदार आहेस बाळा तू, हे घर जुळवून ठेवशील ग राजा. आता ते जवळ घेतात तिला. प्रिया मनात विचार करते, अरे बिंडोक, तुझं घर जुळवायला काय मी काय डोक्यावर पडली आहे का? मला यातून बाहेर पडायचंच आहे, ही तर सुरुवात आहे. तू त्या नागराजला नाही लात मारून हकलून दिलं ना तर नावाची तन्वी नाही मी. इकडे अर्जुनला मेसेजेस येत असतात, तो मोठ्याने ओरडतो, फॅन्टॅस्टिक. सायली म्हणते काय झालं? अर्जुन म्हणतो अरे ॲडव्होकेट रविराज किल्लेदारांनी साक्षी शिखरेची केस सोडली. सायली म्हणते काय सांगताय सर, देव पावला देव पावला. मला खात्री होती की रविराज सरांना हे एक ना एक दिवस कळणार की ते चुकीच्या माणसाची साथ देत आहे आणि आता या महिपत शिखरेच्या निमित्ताने साक्षीचा पण खरा चेहरा त्यांना दिसलाच असणार आहे. अर्जुन म्हणतो हो, पण सिनियरला हे कळायला हवं की प्रिया पण खोटी साक्ष देतीये, नाहीतर तो नेहमीच तिच्यावर विश्वासच ठेवत राहील. सायली म्हणते सर हे नक्कीच सिद्ध होणार आहे, मधुभाऊनी खून केल्याने हे सिद्ध झाल्यावर प्रिया खोटी ठरणारच आहे. ज्या दिवशी प्रियाकडून आपल्याला साक्षीच्या विरोधात काहीतरी खुनाचे पुरावे मिळाले ना त्या दिवशी नक्की काहीतरी होईल. अर्जुन म्हणतो ते पुरावे मिळवण्यासाठी किती प्रयत्न करतोय आपण मिसेस सायली, अजून कुठे पुरावे मिळाले? सायली म्हणते आतापर्यंत नव्हते मिळत आपल्याला पुरावे सर, तो महिपत साक्षीच्या पाठीमागे डोंगरासारखा उभा होता ना, त्यामुळे हे सगळे पुरावे मिळत नव्हते, पण आता परिस्थिती तशी नाहीये, तुम्ही ती बदलवली आहे. त्या महिपत शिखरेला त्याच्या योग्य ठिकाणी पाठवले तुम्ही, त्यामुळे पुढची पायरी म्हणून आपल्याला साक्षीच्या विरोधात पुरावे मिळवणं कठीण जाणार नाहीये. आता का एकदा साक्षीच्या विरोधात पुरावे मिळाले की प्रियाचा खोटारडेपणा आपोआप उघडा होईल. अर्जुन म्हणतो बरोबर आहात तुम्ही, आता आपल्या बाजूने एक एक गोष्ट अगदी स्पीडली पुढे जाणार आहे. सायली म्हणते अगदी असंच होईल, तुमचं काम चालू आहे ना तोपर्यंत मी आत्ता आले खालून. अर्जुन म्हणतो बरं ठीक आहे. आता तो असा बघतोय सायलीकडे आणि इथेच रिव्ह्यू पूर्ण झाला आणि पुन्हा एकदा तोच प्रोमो दाखवलाय. हे प्रियाला फोन करतात आणि कुठल्या तरी ठिकाणी घेऊन येतात. प्रेक्षकांनो, उद्या या मालिकेचा महा एपिसोड आहे, त्यामुळे तो आपल्या चॅनलवर बघायला विसरू नका आणि प्लीज प्लीज आजच्या रिव्ह्यूला लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हो. धन्यवाद.